दस्त नोंदणीची प्रक्रिया त्या ठिकाणी दुय्यम निबंधकाकडे अध्यक्ष सभापती महोदय असते. त्यामध्ये सध्या राज्य किंवा केंद्र किंवा राज्य अधिनियमातील तरतुदीचं उल्लंघन करण्याच्या जर झालं असेल तर तसे दस्तावेज नाकारण्याचे अधिकार सध्या उपनिबंधक ज्या ठिकाणी दुय्यम निबंधकाकडे नाही आहेत. आणि म्हणून मग सभापती महोदय त्यानिमित्तानं मध्यंतरी या तुकडेबंदीच्या बाबतीमध्ये जो त्याचा गैरवापर होत होता, तर अशा वेळी सभापती महोदय आपण नोंदणी महानिरीक्षकाच्या माध्यमातून हे दस्त नोंदवून घेऊन अशा प्रकारचं परिपत्रक काढण्यात आलं. परंतु माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबईच्या औरंगाबाद खंडपीठ, मुंबई औरंगाबाद खंडपीठानं या परिपत्रक रद्द करण्याचे निर्देश दिले आहेत, कारण अशा प्रकारचा अधिकार सरकारकडे नाही आहे. आणि म्हणजे याच्यामध्ये सुधारणा करताना 18 जो कलम होता त्या 18अ आता समावेश करून आपण त्याच्यामध्ये आता ते अधिकार नाकारण्याचे दुय्यम निबंधकाकडे राहणार आहे. कारण सभापती महोदय याच्यामध्ये शेती जमिनीच्या लहान लहान तुकड्याची खरेदी विक्री होऊन निवासी जागेव्यतिरिक्त अनिवासी क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ शेती आहे, औद्योगिक, CRZ, NDZ, सर्रास जमिनीची तुकड्यांची खरेदी विक्रीचा सभापती महोदय प्रक्रिया सुरू होती. आणि त्यामुळे विशेष करून अनप्लॅन डेव्हलपमेंट ज्या गावांच्या बाजू जी खेळ विशेष गावांमध्ये हे सगळे तुकडेबंदी करायची, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा लेआउट नाही, कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये नंतर मग लोकांची ज्यांना ते प्लॉट विकले जातात सभापती महोदय त्यांची फसवणूक होते. आणि मग प्लॉट धारक जे दलाल मंडळी आहे ती प्लॉट विकून मोकळे होतात, त्याला पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, अम्युनिटी स्पेस नाही, अम्युनिटीच्या सोय नाही. मग आता हे करताना आता तुम्हाला TPची मान्यता घ्यावी लागेल, जी पूर्वी नव्हती, आणि त्यानंतरच तो दस्त नोंदला जाईल. एक सुसूत्रता आणण्याच्या संदर्भातला खरं त्यामध्ये मुद्दा आहे. आणि त्यामुळे या बाबतीमध्ये विशेष करून जो इतर कायद्याने जे प्रतिबंधित केलेले जे व्यवहार होते ते सुद्धा यामध्ये दस्त नोंदणीच्या बाबतीमध्ये सभापती महोदय अशा प्रकारचे व्यवहार व्हायचे. उदाहरणार्थ पुनर्वसन कायदा आहे, तुकडेबंदीचा कायदा आहे, आदिवासी जमीन हस्तांतर आहे, वर्ग 2च्या जमिनीच्या हस्तांतराबद्दलचा मुद्दा आहे अध्यक्ष सभापती महोदय. आणि त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला कुठेतरी आळा घालण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. आणि त्यामुळे सामान्य खरेदीदाराची मानसिक व आर्थिक फसवणूक आपल्याला त्या ठिकाणी थांबवता येईल.
आणि मग सभापती महोदय, अन्य जे राज्य आहेत, गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, मेघालय, ओडिसा, आंध्र प्रदेश, पंजाब, अन्य बाकी राज्यांनी सदर प्रकारची दस्तांची नोंदणी नाकारण्याचे अधिकार राज्यापुरती सुधारणा करून स्वतःकडे घेतलेला आहे.
ते बोलले, मांडले ना ऑलरेडी सकाळी मांडलं, हे मांडलं, आम्ही ऐकलं सकाळी.
आणि त्या धर्तीवर सभापती महोदय आपण हे 18 अ चा कलम 18 जो कलम होता त्या 18 अ चा त्याच्यामध्ये समावेश करून हे अधिकार आता राज्य शासनाकडे घेतलेले आहे. आणि त्यामुळे सभापती महोदय कलम तसेच 21 व कलम 22 मध्ये सुधारणेमुळे मालमत्तेची पुरेशी ओळख पटवण्यासाठी, नोंदणीसाठी दस्तावेज स्वीकारण्यासाठी दस्तावेज संलग्न केलेल्या मालमत्तेचे वर्णन आणि कागदपत्रे नियमानुसार विहित करण्याचे अधिकार राज्य सरकारला देण्याच्या उद्देशानं उक्त कायद्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आलेली आहे. म्हणून सभापती महोदय यामध्ये नोंदणी अधिनियम 1960 मध्ये Maharashtra राज्यापुरती कलम 18 नंतर कलम 18 अ समावेश करणे व कलम 21 व 22 मध्ये तातडीने सुधारणा करण्यासाठी विधेयक संमत करणं हे आवश्यक आहे. कारण यामध्ये आपण जर पाहिलं की मर्यादित स्वरूपाचा मुद्दा होता की आपल्याकडे अशा प्रकारचं कुठलंही बंधन नव्हतं. विशेष करून आता ज्या शहरालगत जी खेडी आहेत किंवा ज्या गावांचा मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झाल्यामुळे विकास झालेला आहे, सेमी अर्बन होत चाललेलं आहे, तिथे सर्रासपणे अशा प्रकारचे प्लॉटिंग करायचे आणि त्यातून मग अम्युनिटी स्पेसेस ठेवायचे नाही, रस्ते ठेवायचे नाही, सांडपाण्याची प्रक्रिया नाही, लोक ते ठराविक दलाल 4-5 एकत्र येऊन त्यांनी ते प्लॉटिंग करायचे आणि नंतर त्या सगळ्या प्लॉटधारकांना त्या नगरपालिकेकडे, त्या ग्रामपंचायतीकडे सोडून द्यायचं. आता ग्रामपंचायतीकडे एवढा निधी नाही ना, किंवा जे आमदार महोदय त्या मतदारसंघातून निवडून गेले त्यांच्याकडे शेवटी जाणं जे राहणदार जे आहेत ते किंवा ज्यांनी खरेदी केली ते जाऊन बसतात. मग याच्यामध्ये चांगल्या या सगळ्या अनधिकृत अशा प्रकारच्या व्यवहाराला निर्बंध आणण्यासंदर्भात सभापती महोदय, आणि मग तो अधिकार आता आपल्याकडे दुय्यम निबंधकाकडे नव्हता, लोक घेऊन जायचे दस्त नोंदवून घ्यायचं. म्हणून मध्ये आपण एक सर्क्युलर काढलं, ते त्या परिपत्रक काढल्यानंतर औरंगाबाद खंडपीठामध्ये काही मंडळी गेली आणि औरंगाबाद खंडपीठानं ते परिपत्रक रद्द केलं, कारण सरकारकडे तो अधिकार नाही. म्हणून त्याच्यामध्ये 18चा जो कलम होता 18 अ पण सुधारणा करून त्या अधिकार राज्य सरकारकडे घेतलेले आहे आणि त्या असा दस्त नाकारण्याचे अधिकार आता आपण दुय्यम निबंधकाला दिलेले आहेत. ही जेवढी छोटी सुधारणा या विधेयकाच्या निमित्तानं आहे सभापती महोदय, आणि म्हणून हे विधेयक आपण सभागृहानं या ठिकाणी या दुरुस्तीसह संमत करावं अशी विनंती आहे.
नोंदणी करायला जातो त्याच्यावर सरकार मोठं उपकार करतं. नोंदणी विभाग अशा पद्धतीनं ठिकठिकाणी अडवणूक, <clears throat> वागणूक या भागातील, या विभागातील अधिकाऱ्यांची सातत्यानं राहत आलेली आहे.
कारण याच्यात असं म्हटलेलं आहे की नोंदणी करताना फक्त पेपर्स व्हेरीफाय करणं एवढंच काम आहे, ते खरे का खोटे हे तपासायची गरज नाही, अशा पद्धतीनं काही ठिकाणी स्थिती निर्माण झालेली आहे.
नोंदणी अधिनियम 1908चे कलम 34 नुसार संबंधितची जी व्यक्तीची ओळख कशी तपासेल तर तो अधिकार या कलमातून आपण दिलेला आहे. यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की त्या नियम 34च्या अनुसरून आपल्याला त्या व्यक्तीची ओळख त्याच्यातून निश्चितपणे दस्त नोंदणी करताना आधी आपल्याला खात्री करून घेता येईल. नंतर सभापती महोदय, या निमित्तानं जे आपण जे या भीती व्यक्त केली की आम्ही फक्त दस्त नोंदवून घेतो, आम्ही ते आम्हाला तपासण्याचे त्याच्यामध्ये अधिकार नाही, पण यामुळे सभापती महोदय या दस्त नोंदणी करताना डॉक्युमेंट तपासण्याचे अधिकार आता त्या दुय्यम निबंधकाला प्राप्त होतील. त्यामुळे जी पूर्वी जी स्थिती होती त्यातूनही सुधारणा त्यामध्ये अधिक कार्य त्यामध्ये अधिक त्याला अधिकार मिळतील आणि त्या निमित्तानं त्या अध्यक्ष महोदय ते आपल्याला करता येईल. अध्यक्ष महोदय, विशेष करून नवीन सुधारित आकृतीबंधात दस्त नोंदणी होणारी सध्याची जी तपास जे सध्याचे तपासून त्या तपासण्याची आवश्यकता आहे, तर मुद्रांक जिल्हाधिकारी दुय्यम निबंधक खरं म्हणजे याचे कार्यालय जे आहेत याच्यामध्ये आपल्याला पद निर्माण करावं लागतील. आणि अध्यक्ष महोदय, मला वाटतं मोठ्या शहरामध्ये अडचण आहे, या ज्या ठिकाणी दस्त नोंदणीची संख्या जास्त आहे, हा निर्माण करून ते भरावे लागतील आणि ते निश्चितपणे तो राज्य सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मक राहील, आपण ती कार्यवाही करू. दस्त नोंदणीच्या बाबतीमध्ये जो अधिकारच आपल्याकडे नव्हता तो निदान किमान या विधेयकामुळे तो प्राप्त होईल. बाकी अनुषंगिक ज्या अडचणी त्याच्यामध्ये आपण जे अडचणी ज्या संभाव्य आहेत किंवा आणखीन त्याच्यामध्ये सुलभता आहे म्हणून आपण जे सूचना केलेल्या आहेत तर तो अंतर्भाव सरकार निश्चितपणे हा ज्यावेळी प्रत्यक्ष परिपत्रक काढू तर ह्या सूचनेचा अंतर्भाव आपण त्याच्यामध्ये करू सभापती महोदय. आणि म्हणून याच्यामध्ये आपण खरं म्हणजे वरील प्रारूप आपण जे अधिसूचना आपण काढणार आहोत काढल्या त्यामध्ये खरं 7 दिवसाच्या त्याला कालावधी दिलेला आपण सूचना घेऊन त्याच्यामध्ये ज्या काही सूचना आल्या आहेत त्या आल्यानंतर जसं आपण सूचना केलेल्या आहेत तर त्या आधी सूचना केल्यानंतर ज्या त्यामध्ये सुधारणा करणाऱ्या सूचना येतील त्यासुद्धा आपण अंतर्भूत करू. आणि अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये जे परिपूर्ण अशा प्रकारचं हे विधेयक आपल्याला ह्या तुकडाबंदीच्या निमित्तानं ही जे मोठ्या प्रमाणामध्ये विशेष करून ग्रामीण भागामध्ये आपण जो काय म्हणतो आपण त्याला रुरबन, याच्यामध्ये या सगळ्या ज्या अनियमितता होत चाललेल्या आहेत त्याला अटकाव करता येईल. मी हे विधेयक आपण संमत करावं अशा प्रकारची मी सभागृहाला विनंती करतो.
असं आहे की Maharashtra विधानसभेने संमत केलेले सन 2023 चे विसवी क्रमांक 27 नोंदणी Maharashtra सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की Maharashtra विधानसभेने संमत केलेले 2023 चे विसवी क्रमांक 27 नोंदणी Maharashtra सुधारणा विधेयक 2023 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. Maharashtra विधानसभेने संमत केलेले 2023 चे विसवी क्रमांक 27 नोंदणी सुधारणा विधेयक संमत करण्यात आले.